मित्रांनो नमस्कार. व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, कारण समाजामध्ये माणसं भरपूर आध्यात्मिक झाली पहा, परंतु आध्यात्मिकतेच्या अंतर्मनामध्ये संस्काराचं प्रतिबिंब कुठंच दिसत नाही, याबद्दल फार शंका वाटते मित्रांनो. कारण का, प्रत्येक पेपर जर पाहिला तर पेपरमध्ये कुठं बलात्कार आहे, पेपरमध्ये कुठं मारामारी आहे, पेपरमध्ये पाहिलं, रोडवर पाहिलं, बसमध्ये पाहिलं, या मारामारी आहेत. पण इथून कुठं नेणार आहे हा महाराष्ट्र, हा भारत, याचीच शंका वाटते. कारण का तर पारतंत्र्यामध्ये असलेल्या या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. तीच खडकाळ माती महात्मा ज्योतिबा फुले यांनी क्रांतिकारक विचाराने नांगरली. छत्रपती शाहू महाराजांनी ती बाग पिकवली आणि त्या बागेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी दिलं. हे सगळे महापुरुष विश्वासाला खरे पात्र ठरले, परंतु आज त्या महापुरुषांचा विसर पडत चाललेला आहे का काय याची शंका वाटते. कारण त्यांच्या पुतळ्याला हार घालण्याचं काम जोरामध्ये चालू आहे, परंतु विचाराचा कुठेतरी मुडदा पडतोय बरं मित्रांनो, लक्षात ठेवा. धन्यवाद.